नमस्कार, कशात सगळ्याजणी? चला तर मग आज कुठली रेसिपी आहे ते बघूया. रेसिपीला सुरुवात करायच्या अगोदर मी तुमच्याशी थोडंसं बोलणार आहे. तर आम्ही आलोत गावाकडं, आईच्या इकडं आलेलो होतो. तर मग म्हणलं की शेताकडं जायचं, थोडंसं फेरफटका मारून येऊया. घरात कंटाळा आलेला होता आणि माझ्यासोबत कृष्णा पण आलेला होता. तर इथं आम्ही ठरवलं की जेवण करायचं आणि जेवण करण्यासाठी आम्हाला भाजी बनवायची होती. तर हरभऱ्याच्या पानाची जी आहे ना गरगटा भाजी बनती, ते बनवायची होती. तर कृष्णानं पण मदत केला आम्हाला चूल बनवायला. तर चूल केलेली आहे, तीन दगडाची चूल पेटवलेली आहे. हे बघा, बघू शकता. काटक्या मोडताना काय झालंय, माझ्याकडून ह्या पातेल्यामध्ये एक काडी पडलेली होती. तर ते काडी मी बघितलीच नाही, वरती तशीच ठेवलेली आहे चुलीवरती पातेलं. तर तेल ओतले, तेल ओतल्यानंतर लक्षात आलं की त्यामध्ये काडी आहे. तर मग मी काडी काढून घेतली आणि त्यामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे, लसूण कुटलेला टाकलेला आहे. तर आता हे लसूण तळला की आपल्याला त्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. ठेचा वाटून मी आम्ही सगळी तयारी घरून करून घेऊन आलेलो होतो. तर हे शेंगा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलेला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर हे पाणी घातलेलं आहे, फोडणी दिलेली आहे पाण्याला. तर ह्याला पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे. ह्यावरती झाकण झाकून चूल मध्ये जाळ घालायचा आहे, कारण वारं असल्यामुळं चूल पेटत नव्हती. तरी पण आम्ही नारळाच्या वरवंट्या, पुन्हा केसर, हे नारळाचं सगळं आणून आम्ही गोळा करून आम्ही चूल पेटवली. तर थोडीशी बाहेरचा पण मी व्हिडिओ घेतला. हे अशी आहे आमच्या भावाची शेती आहे. हे म मिरच्या लावलेल्या आहेत, कांदे, परत लसूण आहे, वांगे आहेत, बटाटे लावलेले आहेत. आंब्याचा किती तोर भरलेला आहे बघा. तर हे आहे सगळं चौबाजूनं मी दाखवलेलं आहे. तोपर्यंत इथं पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता काढून घेऊया. तर आणखीन थोडंसं ठेवायचं आहे, पण चवीपुरतं मीठ टाकलं. आणि आता आपल्याला ह्या शेंगाचं कूट टाकायचं आहे. ते दाण्याचं कूट मी घरून वाटूनच आणलेलं सगळं साहित्य. तर शेंगदाणे पण टाकलेले आहेत थोडेसे, कारण ह्यामध्ये हरभऱ्याची डाळ पण घालू शकता तुम्ही, तुरीची घालू शकता. तर मी काय ते डाळ टाकले नाही, मग शेंगदाणे टाकले. तर परत झाकण झाकून जाळ लावलेला आहे चुलीला. आता येणार आहे उकळी. तर बघूया उतरून, ताट काढलेलं आहे, उकळी आता आलेलीच आहे. तर आता घालायची आपल्याला हे भाजी आणलेली आहे ना, तर त्या भाजीमध्ये आता मिक्स करायचं आहे बेसन पीठ. तर आता बघा उकळी आलेली आहे, आदनाला उकळ उकळ आलेली आहे. तर आता घ्यायची हरभऱ्याची भाजी आणि बेसन एकत्र करायचं आहे, चुरून घ्यायची आहे. सगळं पीठ लावायचं आहे भाजीला.
आणि ते आदनामध्ये आपल्याला आता वरतून भाजी टाकून गरगटून घ्यायची आहे. तर आमच्याकडे ह्याला हरभऱ्याची गरगटा भाजी असं म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट करून मला सांगा. तर हे अशा पद्धतीनं मी गरगटी भाजी शेतामध्ये बनवलेली आहे. तीन दगडाच्या चुलीवरती. ते पातेलं पण बसत नव्हतं, डुलकत होतं, तरी पण आम्ही भाजी कंप्लीट केलेली आहे. तर झालेली आहे आता भाजी. बघा हे अशा पद्धतीनं बनवलेली आहे. कशी वाटली काय नाही ते मला कमेंट करून सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आता मग शिजवून घ्यायची आहे भाजी. तर झालेली आहे, शिजत आलेली आहे. हे बघा थोडीशी पातळ आहे. तर बघूया आणखीन एक दोन मिनटासाठी आपल्याला झाकून शिजवून घ्यायचं आहे. तर झालेली आहे मस्त. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर झालेली आहे, खाली उतरून घेतलेले आहे आणि आता इथं जेवायला वाढायचं आहे. तर इथं मी माझ्या मामासाठी ताट करते. कृष्णा पण होता. तो कृष्णा म्हणला की तो तिखट नाही खात, तर म्हणला की मला नाही जेवायचं, मला मकाचं कणीस खायचं आहे. तर मग त्याला मकाचं कणीस भाजून दिलं आणि मामासाठी ताट केलं. बाजूलाच कांदे होते, कांदा एक घेतला, हिरवी मिरची, कांदा जेवायला दिलं मामासाठी ताट वाढून. तर अशा पद्धतीनं आम्ही हे शेतामध्ये येऊन भाजी गरगटी केली आणि जेवण केलं. तर हे मामा जेवत आहेत आता. आता आम्ही मी आणि माझी भाऊजाई आहे, वहिनी आहे, तर ते आम्ही आता जेवण करणार आहे. तर हे बघा, बघू शकता. आता दोघींचे ताट वाढून घेते. तर मी काय केलं आता थोडीशी मेथीची भाजी घा म्हणजे सगळंच आहे ना शेतामध्ये, तर कांदे कांदा आणला, मेथीची भाजी, वांगं आणले. आता हे मस्त जेवण करायचं आहे. तर कशी वाटली काय नाही ती बघा. आमची छोटीशी पार्टी म्हणायला काय हरकत नाही. तर शेतामध्ये एन्जॉय केलो आम्ही. तर चला आता कांदा घ्यायचा आहे, वांगं घेतलेलं आहे आणि मेथी. तर इथं आम्ही आता बसून जेवण करत आहे. तर झालेले आता आपले रेसिपी पण. आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर कशी वाटली ते पण मला कमेंट करून सांगा. आता हे बघा किती छान वातावरण असतं ना शेतामध्ये, खूप छान वाटतं आणि जेवण पण छान जातं. कशी वाटली रेसिपी?